असो असो.
सुनो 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 सुनो.
गौर से सुनो, गौर से सुनो, गौर से सुनो.
मेहरबान कदरदान साहिबान, सुनो और देखो.
अरे क्या सुनो, क्या देखो? अरे हमारा नाटक देखो.
अरे हिंदीमध्ये समजतंय का कोणाला? तुम्हाला समजतंय का हिंदीमध्ये? मराठीत घ्या की.
घेतो, मराठीत घेतो. बघा रे बघा, ओ दादा बघा, ताई बघा, ओ काका बघा, काकी बघा, मामा बघा, मामी बघा, बघा बघा बघा, सगळ्यांनी बघा, या रे या, नाटक बघा,
नाटक बघा. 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 नाटक बघा.
बघा बघा बघा, बघा बघा बघा, बघा रे बघा, नाटक बघा.
नाटक बघा. नाटक बघा.
नमस्कार मंडळी, नमस्कार. काकांना नमस्कार, काकींना नमस्कार, मामाला नमस्कार, मामीला नमस्कार आणि मामाच्या पोरीला अहो साष्टांग नमस्कार.
पण आता काय कळलं नाही, मराठीत घ्यायचं गाणं?
मराठीत नको, हिंदीत घेऊ, हिंदीत घेऊ. आमिर खान घेऊ, आमिर खान.
ओके.
चला.
बघा बघा नाटक बघा, बघा बघा आमचं नाटक तुम्ही बघा, बघा बघा नाटक बघा,
बघा बघा आमचं नाटक तुम्ही बघा. अरे काय बघा, कसलं नाटक दाखवताय?
अहो आम्ही व्यसनमुक्ती करतोय, व्यसनमुक्ती.
बरं.
अहो बघा बघा तो खेकडा दारू पिऊन चालला कुणी, रंग आहे भिंतीवरती मावा खाऊन थुंकला कुणी, गुटखा थुंकून या ओ, मावा थुंकून या ओ, दारू सोडून या ओ, याओ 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 सगळे याओ.
बघा बघा
नाटक बघा, बघा बघा आमचं नाटक तुम्ही बघा.
नमस्कार साथी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा खालापूर खोपोली सविनय सादर करत आहे आपल्या समोर एक पथनाट्य ज्याचं नाव आहे
व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती.
काय ग, इकडे कशी काय तू आज? काही नाही, इकडे थोडी शॉपिंग. हो का? मग काय झालंय तुझं आता? काही नाही, आराम. तुझं काय चाललंय? मी पण आता ग्रॅज्युएशन करते. मग बाकी काय म्हणते? अगं इकडे कॉलेजला आलेली, म्हटलं जाऊया कॉलेजमध्ये आले तर सरांची भेट घेऊया. चल मग मी पण येऊ तुझ्यासोबत. चल ठीक आहे, चल बघूया कॉलेजमध्ये काय घडतंय. चल.
ए बसा रे खाली.
ए शाकाला बघ.
Good morning sir. Good morning. बसा खाली.
Thank you sir.
तुम्ही उभेच राहा. तू कशाला उभा राहिला? तू बाबा बस ना खाली. फळ्यावर लिहून देऊ का? <laughs> इथे नाही, इथे नाही, बस नाही. काल आपण कुठे होतो?
सर.
तू जास्त शहाणपणा आला का रे? हो. काल ते चिमण्याला घेऊन कुठे गेला? बरं, असू दे. आपले प्रिन्सिपल सर माहिती आहेत तुम्हाला? हे असं काय बोलता का? माझी नोकरी घालवाल. त्यांनी आपल्याला एक प्रोजेक्ट दिलाय, त्याचं नाव आहे व्यसनमुक्ती. काय नाव आहे त्याचं? हे माझी नक्कल करता माझी.
तंबाखूच्या पिचकाऱ्याने भिंती झाल्या घाण, तंबाखूच्या पिचकाऱ्याने भिंती झाल्या घाण, बचा बचा शिव्या देई खाता खाता पान, बचा बचा शिव्या देई खाता खाता पान.
पाहिलं मंडळींनो, एकीकडे हे शिक्षक व्यसनमुक्तीचं धडा देतात आणि स्वतः मात्र व्यसन करतायत. मित्रांनो, पण काही शिक्षक वगळता व्यसनाच्या आहारी गेलेले आपल्याला पाहावयास मिळतात. मग काय तर हे संस्कार घडणार आहेत आजच्या तरुण पिढीवर. पाहूया तर याचे पुढचे परिणाम काय होतात.
पार्टी करूया.
ए नाचो.
ए ओ दादा, गाणी लावा गाणी.
ए
ए गाणं गाणं लावा ना, मीच लावतो.
ए गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव.
चार बज गए लेकिन पार्टी अभी बाकी है.
चार बज गए लेकिन पार्टी अभी बाकी है. अरे तुझा फोन वाजतो बघ.
मी आणलाच नाही फोन, शूटिंग करतोय माझ्या फोन मध्ये.
अरे असं आहे का? का माझाच फोन आला वाटतं. माझाच फोन आहे.
फोन मी पप्पांचा फोन, मी
थांब, पप्पांचा फोन.
बाबाचा फोन, बाबाचा.
पप्पांचा फोन आहे का?
हॅलो, हा पप्पा बोला. हा हा ना, मी पिलो ना, पिलो ना, हा पिलो.
अले अले त्याला.
अहो happy new year, happy new year. खाणार नाही गुटखा आणि पिणार नाही बियर. हॅलो,
नाही पिणार नाही.
अरे ठेवला वाटतंय.
ठेवला.
अरे नाचो.
इसके डैडी है नाराज लेकिन पार्टी अभी बाकी है. ए थांबा, उशीर झाला, घरी जाऊया.
ए नाही रे, शेवटचा पेग, शेवट.
जायचं घरी, जायचं घरी जायचं.
नाही नाही नाही, शेवटचा बॅग, शेवटचा, शेवटचा, बस बस.
थांबा थांबा, चावी कोणाकडे? गाडी कोणाची?
तुझ्याकडे.
मग चालवणार कोण?
तुझी. मी.
थांबा थांबा, मी सुटतो. 10, 20, 100 आला माझा नंबर.
ए नाही नाही, ए चिटिंग मला चालवायची रे.
तुम्ही येताय का मी जाऊ?
नाही, मी आलो.
बसा लवकर, या लवकर बसा.
पाहिलंच मंडळींनो, आजची तरुणाई व्यसनाच्या इतकी आहारी गेले की ते गाडी चालवताना सुद्धा नशा करून गाडी चालवत आहे. निश्चितच त्याचे दुष्परिणाम आपल्याला पुढे पाहावयास मिळते. तर पाहूया त्याचे दुष्परिणाम.
अरे, तुझ्या बापाने तुला गाडी घेऊन दिली आहे.
सॉरी सॉरी, चालू झाली.
शाबास.
मैं निकला ओ गड्डी लेके ओ रस्ते पे ओ सड़क पे एक मोड़.
आहा. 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 काय झालं रे? काय झालं तू? कुत्रा आहे रे.
थांबा.
अरे कुत्रा आहे.
थांबा.
काय झालं रे? ए, उतर रे बघ.
मी काय नाही केलं. चला चला.
अरे?
लफडत नाही पडत आपल्याला.
ए नाही यार, थांब इथे.
चला चला चला. मी काय नाही केलं, मी खरंच काय नाही केलं.
आई कुठे आहे? एवढा वेळ झाला यार.
मी काय नाही केलं, मी काय नाही केलं.
पाठी बोलून कुठे गेला यार?
पप्पा, दार उघडा पप्पा.
होतास कुठे एवढा वेळ? टाइम बघितलायस का?
इथेच होतो. नाही, मी काय नाही केलं.
एवढा घाबरतोस का मला? काय झालं?
मी काय नाही केलं, खरंच काय नाही केलं.
हा वास कसला येतोय?
काय नाही.
जा, झोप जा.
मी काय नाही केलं.
हा एवढा घाबरतोय का?
मी काय नाही केलं. मी काय नाही केलं.
काय झालंय? नक्की काहीतरी गडबड आहे वाटतं, मला बघावं लागेल. चावी कुठे? अरे, गाडीची तर काच फुटलेली वाटते. नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला बघावं लागेल. कुठे आहे माझा हेल्मेट?
काय झालं? काय झालं? ते आत्ताच झालं वाटतं ऍक्सिडेंट.
काय झालं?
आत्ताच झाला.
ए, फोटो, ए, फोटो दाखव, ए, मस्त फोटो दाखव.
फोटो फोटो.
कुणीतरी फोन करा प्लीज.
ए, अशी दाब, अशी दाब, अशी दाब.
तिचा जीव वाचणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. नंतर फोन करा प्लीज.
पाणी पाजतो ना, पाणी पाजतो ना फोटो.
हा, ठीक आहे. असा असा असा.
गडबड चालू आहे, बाजूला बाजूला.
मस्त.
ए, थांबे, फोटो काढतो.
हॉस्पिटलला न्या रे.
अरे, ही माझी ताई आहे. ताई, ताई, काय झालं?
थांबो थांबो, आम्ही नाही काय केलं.
हे मग ताईसोबत पण काढू ना तिच्या भावासोबत.
ताई, काय झालं? उठ ना. ताई, काय झालं? ताई, उठ ना.
अरे, कुणीतरी हॉस्पिटलला न्या रे प्लीज.
अरे, कोणीतरी अँब्युलन्स बोलवा रे. ताई, अँब्युलन्स आणा, कोणीतरी अँब्युलन्स आणा दादा. ताई, उठ ना, काय झालंय?
इथे एवढी गर्दी काय आहे?
ताई, उठ ना, काय झालं ताई?
भाऊ भाऊ, ऍक्सिडेंट झालाय.
कोणीतरी
अरे भाऊ, काय झालं इथं?
अहो, ऍक्सिडेंट झालाय.
अँब्युलन्स बोलवा रे.
मग मदत करूया आपण.
अहो, कशाला त्या कोर्ट कचेरीच्या नादात लागतंय?
कोण करते का मध्ये तिथे? तुम्ही कशाला पुढे चाललाय?
मग आपण करूया.
नको.
अहो, फोटो काढा, पोस्ट करा आणि चला घरी.
तुम्ही नका मदत करू, मी करतो.
नको.
हे बाळा, काय झालं?
जा लवकर कोणीतरी हॉस्पिटलला.
ऐकत नाही माझा.
येडा आहे ते.
अहो, ही माझी ताई होती.
बस बस.
कोणीतरी गाडीवाल्याने उडवलं तिला.
नको रे, काढू दे ना बाळा, काळजी घे तू.
नको, बास रे, संपली.
हा, म्हणजे आलो काय, 2 मिनिटात येतो.
ताई, उठ ना. ताई, काय झालं?
आपण फोटो बघू. नक्कीच माझ्या मुलाने काहीतरी केलं असावा.
पाहिलं मंडळींनो, आजची ही तरुणाई व्यसनाधीनतेच्या इतकी आहारी गेले की आम्ही आमची कर्तव्य कुठेतरी विसरत चाललो आहोत. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आम्हा सर्वांना एक स्वातंत्र्याचं नाणं मिळालं आणि त्या नाण्याला दोन बाजू होत्या. एक होती कर्तव्याची आणि दुसरी होती अधिकाराची. अधिकाराची बाजू मात्र आम्ही घासून पुसून वापरली, कर्तव्याची बाजू मात्र तशीच सडत पडली आहे. मित्रांनो, आज ती सडून सडून अक्षरशः गंजली आहे. मित्रांनो, आम्ही आमचा अधिकार गाजवतो पण आम्ही आमची कर्तव्य कुठेतरी विसरत चाललो आहोत. ज्यावेळेस अपघात होतो, ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो, त्यावेळेस आम्ही आमची कर्तव्य कुठेतरी विसरत चाललो आहोत.
त्यावेळेस त्या मुलीला हॉस्पिटलमध्ये नेणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे, तिचा जीव वाचणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. पण त्यापेक्षा आम्हा अपघात झालेल्या ठिकाणी आम्ही जे काही व्यक्ती असतो त्या ठिकाणी आम्हाला फोटो काढणं हे जास्त इम्पॉर्टंट असतं. तर काय आम्ही आमचे कर्तव्य कुठेतरी विसरत चाललो. मित्रांनो, आज आपण पाहिलं तर परदेशामधली संपत्ती ही गाडी, बंगला, पैसा याच्यामध्ये मोजली जाते, पण आपल्या भारतातली संपत्ती ही तरुणांच्यात मोजली जाते. कारण तरुणांनी सर्वात श्रीमंत असलेला माझ्या भारत देशाला ओळखलं जातं. मग काय आजचे तरुण हे अशा प्रकारचे व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेला मला मुळीच चालणार नाही. मित्रांनो, आज आपण ह्या तरुणांच्याच खांद्यावर विकसित भारताचं स्वप्न पाहणार आहोत. तर काय हे तरुण असे वागलेलं आपल्याला मुळीच चालणार नाही. तर पाहूया त्याचे. चला तर मग आजपासून आपण व्यसनमुक्त समाजाचा निर्धार करू.
व्यसन न करणार असतात, बरोबर की नाही? बरोबर की नाही? असतात की नाही? मग आम्ही व्यसन न करणार तरुण, आम्ही अभिमानाने सांगतो, मी नशा केला नाही म्हणा, मी दारू प्यायली नाही,
नशा केला नाही, मी दारू प्यायली नाही,
मी सिगरेट सुद्धा साधी कधी फुंकलेली नाही, म्हणा, तुम्ही पण म्हणा, मी नशा केला नाही,
मी सिगरेट सुद्धा साधी कधी फुंकलेली नाही.
मी नशा केला नाही,
मी दारू प्यायली नाही,
मी दारू प्यायली नाही,
मी सिगरेट सुद्धा साधी
मी सिगरेट सुद्धा साधी
कधी फुंकलेली नाही.
कधी फुंकलेली नाही.
चला तर मग आजपासून द दारूचा नाही तर द दुधाचा.
व्यसनावर करू मात, नाहीतर होईल जीवनाचा घात.
अभिमानाने सांगा, आम्ही व्यसन करत नाही.
गर्व से बोलो, हम ड्रिंक्स नहीं करते.
खेले जुआ पिए दारू, उनके बच्चे उनके बच्चे लगाए झाडू.
लगाए झाडू, चला तर मग या व्यसनाला आपण सगळेजण बदनाम करूयात.
नशा छोडो, घर जोडो. चला तर मग आजपासून व्यसनमुक्त समाजाचा पाया रचू.
धन्यवाद.